Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
खरं तर आपण या नृत्यांगनाला पाहतो, या नृत्य करण्याचं काम करतात, परंतु त्यांना आवाज देण्याचं काम करतात त्या आहेत छबुताई, त्या आपल्या सोबत आहेत. ताई, तुम्हाला आज पुरस्कार मिळालाय, काय सांगाल?
मिळाला. मला पुरस्कार अण्णांच्या ह्याच्यात मिळाला, मी त्यांचा आभारी आहे. या वयात मला मिळालं, माझे सगळ्यांनी वाहवा केली, त्यांचं मी आभारी आहे. काय वयाच्या 6 वर्षात आई वारली. मोठी बहीण प्यारण माधव लाखे, तिने मला संघ नेलं, तिने मला गाणं शिकवलं. वयाच्या 7 वर्षापासून मी ह्या क्षेत्रात आहे. आता म्हातारी झालो तरी पण मी ह्या क्षेत्रात आहे. माझा इथं चांगला पुरस्कार मिळाला, पहिलाच जीवनगौरव पुरस्कार मिळाला अण्णांच्या, महाडिक अण्णाच्या तिथं. आता मला काय वय होत आलं, मला मानधन चालू नाही, मला कुठली पेन्सिल चालू नाही. धंद्यामध्ये लहानपणच्यानं डोंगर कणगर चढून, गाडी एक होती, इष्टी एकच होती, तेव्हापासून मी तमाशा करते. तर आतापर्यंत मी करतेच मी तमाशा, पण आता वय संपलं माझं, म्हातारी झालो आहे, मला गाडी घोड्याचा बी प्रवास होत नाही. आता ह्या टायमाला मला चांगला जीवन जगायला काहीतरी मिळलं पाहिजे, मोठा पुरस्कार मिळाला पाहिजे मला, अशी मी विनंती करते.
तुमचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव कराड, कराड आगाशिवनगर, मलकापूर आगाशिवनगर.
तुम्ही जो तमाशा करता, तुमच्या तमाशा बारीचं नाव काय?
हा. तमाशात 18 वर्ष ढवळपूर, चंद्रकांत ढवळपूरकराच्या तमाशात 18 वर्ष होते.
काय म्हणून काम करत होता?
गायच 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 नाचत होते, पण मग नाचकाम सोडलं, आता गायन काम करते. 18 वर्ष चंद्रकांतच्यात होते, 2 वर्ष पप्पू मुळेच्यात होते, पांडुरंग मुळे असताना. त्याच्यानंतर मंगल बनसोड्यात 2 वर्ष होते आणि आता भिका भीमाच्यात 25 वर्ष झाली.
तुम्ही असं म्हणाला की तुम्हाला मानधन आता मिळत नाही.
भिका. नाही ना.
मगाशी या तालुक्याचे जे माजी आमदार अतुल बेनके होते त्यांनी असं सांगितलं की मी तुमचं मानधन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन.
हा हा करेन करेन.
काय भावना आहे मनामध्ये?
करतील ना, करतील.
अतुल त्याने करून द्यावं एवढंच भाऊ.
अतुल बेनके करतील असं वाटतंय का?
पैसे द्यावं आम्हाला 5-6 लाख रुपये.
त्यांच्या इच्छाच, पण हे लोक करणार आहेत इथले.
स्टेजवरनं उतरून किती वर्ष झाली?
अजून जाते की.
जाताय अजून?
हो.
मग तुम्ही मानधनाची फाईल तुमची काय शासन दरबारी दिली आहे का?
अहो 5 वर्ष झाली फाईल माझी नापास केलं, कोण पैसे मागायला लागलं 2000, माझ्याजवळ कशाचं 2000 पैसे, ते पैसे दिल्याशिवाय तुमचं मानधन मी चालू करणार नाही असे ते लोक म्हणतात. आता या लोकांनी मनावर घेतलं की मी तुमचा पैसा घेणार नाही, या 8-15 दिवसात महिन्याभरात तुमची पेन्शन चालू करतो आणि मानधन बी चालू करतो.
गौतमी पाटील सारखे डीजे शो जे कार्यक्रम होतात त्याचा तमाशावर काही परिणाम होतो का?
भरपूर.
होतो ना. मग ते दगडी मारत्यात, दंगा होतो, पोरींची छेडछाड करतं पब्लिक. माझ्या बी टायमाला लई छेडछाड केली. मी एकदा गायला बसले की मागच म्हणते खुर्चीवर बसून, मला काय पुढं जाताच येत नाही ना.
आता वय किती आहे?
वय 65.